Shivsena Shinde गटात सोलापुरात असलेली अंतर्गत धुसफूस आज आणखी तीव्र झाली आहे. जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्यानंतर आता शहर समन्वयक dilip kolhe यांच्यासह एकूण अकरा पदाधिकाऱ्यांनी पक्षातील आपल्या पदांचे राजीनामे दिले आहेत. आज पत्रकार परिषद घेऊन या राजीनाम्यांची घोषणा करण्यात आली. महेश साठे यांच्या कार्यशैलीवर नाराजी व्यक्त करत पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे दिले. पक्षाकडून आमच्या मागण्यांची दखल न घेतल्यास चार दिवसात वेगळा निर्णय घेण्यात येईल, असा इशारा कोल्हे यांनी दिला. dilip kolhe हे सोलापुरातील शिंदे गटाचे शहर समन्वयक पदावर कार्यरत होते. त्यांच्यासोबत उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, वैद्यकीय सेनेचे जव्हार जाजू तसेच आशिष परदेशी, सागर शिंदे, नवनाथ भजनावाळे, मयूर झांबरे, राहुल काटे आणि इतर कार्यकर्त्यांनीही आपल्या पदांचा राजीनामा दिला आहे. महेश साठे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आहेत. त्यांच्या विरोधात जुन्या कार्यकर्त्यांना डावलणे, पक्षातील निर्णय प्रक्रियेत विश्वासात न घेणे, नव्या कार्यकर्त्यांना संधी न देणे अशा प्रकारचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या निर्णय प्रक्रियेमुळे पक्षाच्या हिताला धोका निर्माण झाल्याचे मत या राजीनामा देणाऱ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. या पत्रकार परिषदेत कोल्हे यांनी स्पष्ट सांगितले की, गेल्या काही महिन्यांपासून पक्षात होत असलेल्या गोंधळाबाबत वारंवार वरिष्ठांचे लक्ष वेधूनही काही बदल घडून आले नाहीत. त्यामुळे सामूहिक राजीनाम्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पुढील वाटचालीसंदर्भात चार दिवसात ब- कार्यकर्त्यांची बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना प्राध्यापक सावंत यांच्यानंतर अकरा पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिल्याने पक्षासाठी ही गंभीर परिस्थिती आहे. सोलापुरातील संघटन रचना कोलमडण्याची शक्यता निर्माण झाली असून पक्ष याबाबत काय भूमिका घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.